Sumeet आणि Reshma, पहिलं तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. आज आम्ही ढेपेवाड्यात आलो आहोत आणि ऋषिकेश आणि जानकीचा 10वा लग्नाचा वाढदिवस आहे.
एकतर सगळ्यात आधी thank you, तुम्ही सगळे आमच्यासाठी आमच्या सोहळ्याला आलात. आणि एक मल्टीस्टारर शो आहे, मल्टीस्टारर मालिका आहे आणि खूप वर्षांनी अशी मालिका येते. त्याचा लॉन्च एवढा धमाकेदार आहे, तुम्ही बघितला आहे. आणि जसं आमच्या शोचं नाव आहे Gharoghari Matichya Chuli, एक कौटुंबिक धागा घेऊन पकडून आम्ही तो शो पुढे नेणार आहोत. तर तसंच आम्हाला शोचा लॉन्च करायचं होतं अगदी घरगुतीप्रमाणे. म्हणजे तुम्हाला पण आल्यावर असं वाटलं नसेल की कुठल्या प्रोफेशनल ठिकाणी आपण आलो, असंच वाटलं असेल की आपण अशा कुणाच्या तरी एका सोहळ्याला आलो आहे.
एका कुटुंबाच्या कार्यक्रमाला, सोहळ्याला आलो वगैरे असं.
आणि आम्ही तसंच ठरवलं होतं की जसं स्टार प्रवाह परिवार, त्यांना नेहमीच वाटतं की स्टार प्रवाहाबरोबर जोही कोणी असोसिएट आहे, जो कनेक्टेड आहे, मग ती मीडिया टीम असू दे, युनिट असू दे किंवा आर्टिस्ट टीम असू दे, सगळे स्टार प्रवाह परिवाराचा भाग आहे. आणि तसंच माझ्या कुटुंबाला, माझा स्टारचा हा मोठा कुटुंब आहे. आमच्या सतीश राजवाडे सरांचं म्हणणं होतं की तसंच मला त्यांना ट्रीट करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे जेवणाचा कार्यक्रम असू दे, त्यांनी मेन्यू पण अगदी घरगुती साध्या पद्धतीत छान ठेवला होता. सगळ्यांना, घरच्यांना
सुरुवातीची जी औपचारिकता होती तीही अगदी अशी नव्हती.
ती सगळ्यांचं स्वागत केलं आणि इतकं मनापासून आम्ही केलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतं.
हां.
आणि ह्या पद्धतीचा सोहळा मी पहिल्यांदा करते, त्यामुळे माझ्यासाठी पण खूप वेगळं फिलिंग आहे, जसं तुम्हाला वेगळं वाटलं असेल.
बरं, जानकीचा पहिला प्रोमो आउट झाला होता, त्याच्यामध्ये तुझा कॅरेक्टर म्हणजे लुक रिव्हील झाला होता. सो तुला तुझ्या लाडक्या प्रेक्षकांनी सतवलं होतं का की ऋषिकेश कोण आहे, कारण त्याचा लुक रिव्हील झाला नव्हता?
लाडक्या प्रेक्षकांनी, घरच्यांनी, सगळ्यांनी मला विचारलं होतं कोण आहे ऋषिकेश, कोण आहे. पण तो एक प्रमोशनचा भाग होता. मला माहीत होतं ऋषिकेश कोण आहे, पण ते सांगायचं नाही, कारण तो एक प्रमोशनचा भाग होता की आपण अशा पद्धतीत प्रेझेंट करूया. कारण सुमितने एक प्रकारचा वेगळा शो केला होता, वेगळ्या थाटणीतला शो करून आलेला मुलगा इथे असं खूप वेगळ्या पद्धतीत प्रेझेंट करणार होते ते, त्यामुळे त्यांना तो एक कॉन्टेंट हवा होता आणि त्याप्रमाणे वर्क झाला. कारण खूप जणांना प्रश्न पडलाच होता ऋषिकेश कोण आहे, नाही का?
हो. बरं सुमित, तुला प्रेक्षकांनी वेगळ्या रूपात बघितलं आहे, म्हणजे बाळूमामाच्या रूपात बघितलं आहे आणि आता तू वेगळ्या रूपात येतोय, सो तुला कसा रिस्पॉन्स कसा मिळतो त्याबद्दल लिहायचं आहे.
खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय, पण प्रेक्षकांची अपेक्षांची जबाबदारी तेवढीच आमच्याकडे जास्त आहे. कारण मला ज्यावेळेस प्रोमो आउट झाला त्यावेळेस असं कुठेही कोणाची कमेंट आली नाही की अरे काय तुम्ही करताय, काय तुम्ही बाळूमामाच परत तसंच दिसताय किंवा तुम्ही तसंच बोलताय, असं अजिबात कुठेही नाही. प्रेक्षकांनी खूप चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्हली प्रतिसाद दिला आणि ॲक्सेप्टही केलं. तर अशा वेळी वाटतं की नाही, आपण योग्य काम निवडलं आहे आणि ती जबाबदारीची जाणीव नेहमी होत राहील. कारण एक काम आपण अशा उंचीवर नेऊन ठेवलं आहे, त्याच्या तोडीस तोड हे दुसरं काम आपल्याला घेऊन जायचं आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
बरं रेश्मा, 1000 एपिसोडचा टप्पा पार करून रंग माझा वेगळा म्हणजे संपली होती आणि त्याच्यानंतर आता पुन्हा स्टार प्रवाहावरती तू काम करतेस. तुझीच फॅमिली आहे स्टार प्रवाह वगैरे, तर म्हणजे सुमित तर आता नवीन आहे, सो त्याचा welcome कसं केलं होतं आणि तुला पुन्हा तुझ्या फॅमिलीत येऊन कसं वाटतंय?
माझ्या फॅमिलीत येऊन कोणाला छान नाही वाटणार. स्टार प्रवाह माझं माहेरच असल्यासारखं आहे. माझं कुटुंब आहे आणि मला खूप अभिमान वाटतो. मी स्टार प्रवाहाची कलाकार आहे. म्हणजे त्यांचा शो करून मला खऱ्या अर्थाने एक एक ओळख मिळाली. माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट त्या शो मी त्या सिरियलबरोबर केला. जसं स्टार प्रवाह गेल्या 3.5 वर्षात नंबर 1 चॅनल आहे कंटिन्युअस. त्या नंबर 1 चॅनलचा भाग होता होता म्हणजे मी पण ती ग्रोथ पाहिली आहे माझा शो करता करता. आणि आता सुमितची एंट्री झाली आहे प्रवाह परिवारात. तर I am sure तुला आवडलं असेल, कारण मीही सगळ्यांची ओळख करून दिली सुमित ची सगळ्यांची. आणि स्टार प्रवाहात जोही कोणी येतो तो ना आपोआप एक जबाबदारीने वागवू लागतो की माझं कुटुंब आहे आणि मला माझ्या कुटुंबाबरोबर कुटुंबासारखं वागायचं आहे. कुणी असं प्रोफेशनल नाही वागत, ओ हाय हॅलो नाही. सगळ्यांनी मला वाटतं जेवढे केवढे स्टारचे आर्टिस्ट त्याला भेटले की हाय सुमित, कॉंग्रॅच्युलेशन,
हो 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 हो. बरं, काय काय आर्टिस्ट तर येऊन भेटून, स्वतःहून भेटून येऊन गेले की.
सुमित कॉंग्रॅच्युलेशन, नवीन शो करतोय किंवा काय.
येस.
त्यामुळे मला त्याला सगळीकडे ओळख करून त्याची विशेष एफर्ट्स घ्यायची सवयच नाही लागली. कारण मुळात स्टार प्रवाहात म्हणजे जसे हेड्स वागतात तसे तुमची सगळी टीम वागत असते.
येस.
तर मुळात सतीश सरांची टीम, सतीश सर स्वतः असे आहेत की आपला परिवार आहे आणि आपण परिवारात आपल्यात मग मीडिया असू दे, मग युनिट असू दे किंवा कलाकार असू दे, आपल्या परिवारातल्या माणसांबरोबर आपण आपल्या पद्धतीने आपुलकीने वागलं पाहिजे. मला वाटतं तुला तो अनुभव आलाच असेल हळूहळू.
हो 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 हो.
ओके. जॉईंट फॅमिली दाखवलेली आहे या मालिकेमध्ये, सो तुम्ही कधी असे सुखद क्षण अनुभवलेत का जॉईंट फॅमिलीचे?
हो, पण मी तेव्हा फार लहान होते. सुखद लहानपणी काय मजाच मस्ती. एखादी सुट्टी वगैरे मिळाली की सगळं छान काहीतरी जेवण होणार, कोणाचं लग्न कार्य. पण आत्ता हल्ली सगळे आम्ही वेगवेगळे राहतो because of by choice. सगळ्यांचे जॉब वेगळे आहेत, राहण्याचे ठिकाणं वेगळे आहेत. पण सणावाराला आम्ही सगळे एकत्र येतो.
सेम माझंही, म्हणजे माझंही असंच आहे की सणावाराला एकत्र येतो आणि खूप धमाल मजा मस्ती असते. आम्ही सगळे कझन्स असेल किंवा आमची अख्खी पुसाळे फॅमिली असेल, आम्ही सणावाराला एकत्र येतो. कुठले काही समारंभ असतील, घरी काही शुभकार्य असेल तर अगदी एकत्र येऊन तो कार्यक्रम पार पाडतो आणि खूप धमाल मजा मस्ती करतो.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. आपण रेग्युलर भेटतच राहू तुमच्या
येस,
येस, तुम्हाला यायचंय
सेटवरती वगैरे.
नक्की नक्की नक्की.
सो
आणि सेटवर.
Thank you so much, thank you.
नक्कीच जाता जाता फक्त प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की याआधी आमच्या कामावर तुम्ही जितकं प्रेम केलं आहे, जितकं आम्हाला आपलं असं करून घेतलं आहे, तितकंच याही कामावर आमचं प्रेम करा, याही मालिकेवर तितकंच प्रेम करा आणि आपली मालिका म्हणून Gharoghari Matichya Chuli ही मालिका तुम्ही 18 मार्चपासून सायंकाळी 7:30 वाजता आपल्या स्टार प्रवाहावर बघायला.
Thank you.
Yes, thank you, thank you so much.
Star मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांना खरंच मनापासून आभार प्रेक्षकांचे. तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला घरोघरी पोचवलं आहे, स्टार प्रवाहाचा कॉन्टेंट प्रत्येक सिरियलचा घरोघरी पोचवला आहे, तसं तुम्ही आत्ता ह्या शोला पण आमच्या प्रमोट करा आणि I hope हा शो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरेल.
नक्कीच. Thank you, thank you.
Thank you.